हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला तर माहीत आहे सध्या बोटनेक डिझाईनचा खूप ट्रेंड चालू आहे. तुम्हाला जर बोटनेकचे गळे कटिंग करता येत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अगदी सोप्या पद्धतीने बोटनेकचे गळे कसे कटिंग करायचे हे तुम्हाला अगदी सविस्तर दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, तुम्हाला आज मी 5 डिझाईन्स दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे 5 पेपर कटिंग करून घेतलेले आहेत. तर सेमच मापाचे इथे मी पेपर कटिंग करून घेतलेले आहेत. तर चला तुम्हाला 1 नंबरची डिझाईन दाखवते. पेपर कटिंग करताना मी कोणकोणती मापे टाकलेली आहेत ते तुम्हाला दाखवते. बोटनेकमध्ये आपण पूर्ण शोल्डर घेत असतो आणि त्याच्या निम्म करून आपण इथे शोल्डर टाकत असतो. आलं लक्षात? तर इथे मी 6.5 इंच शोल्डर घेतलेला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अंगावरून माप घ्यायचं आहे पूर्ण शोल्डरचं आणि त्याच्या निम्म करून तुम्हाला ते शोल्डर टाकायचं आहे. बोटनेकसाठी माप घेत असाल तर तुम्हाला डायरेक्ट अंगावरून माप घ्यायचं आहे. अंगावरून माप घेतल्यामुळे मेजरमेंट अगदी परफेक्ट येतं. तर बघा, इथे जेवढं शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच इथे मी मुंडाखोलीचं माप टाकून घेतलेलं आहे आणि 1 इंचावरती मार्किंग करून मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर ही बेसिक मापे आपण टाकून घेतलेली आहेत. आता आपण डिझाईनसाठी जी मापे लागतात ते इथे टाकून घेऊया. तर बघा, इथे शोल्डर पट्टीचं माप जे आहे ते मी 3 इंच टाकणार आहे. 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, त्यामुळे इथे मी 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आलं लक्षात? आता तिथून खाली तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मार्किंग करू शकता. इथे मी 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथे बॉक्स तयार करून घेणार आहे. तर बघा, या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता बघा, इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, मग या पद्धतीने इथे शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला दुसरा शेप देण्यासाठी इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, इथून खाली मी 6.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याची उंची घेऊ शकता. तर बघा, मग इथे 6.5 इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार करून घेत आहे. आलं लक्षात? आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी लाईन आहे त्या लाईनीचा मध्य इथे काढून घ्यायचा आहे. तर बघा, मग टेप या पद्धतीने ठेवून घेतला आणि फोल्ड करून मध्यावरती खूण करून घेतली. आलं लक्षात? आता आपल्याला काय करायचं आहे, इथून या पद्धतीने आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघा मी कशा पद्धतीने शेप देत आहे. तर बघा, इथून या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. थोडासा अंदाज घेत घेत हा शेप देऊन घ्यायचा आहे. शेप देण्याची प्रॅक्टिस केली की परफेक्ट शेप देता येतात, त्यामुळे प्रॅक्टिस करायची आहे. तर बघा, मग या पद्धतीने हा शेप मी देऊन घेतलेला आहे. हा जो शेप आखून घेतलेला आहे तो कट करून दाखवते.
तुम्हाला जर अशाच सुंदर डिझाईन्स रोज पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलमध्ये शॉर्ट्स हा ऑप्शन जिथे आहे तिथे जाऊन नक्की क्लिक करा. तुम्हाला खूप सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतील, कारण शॉर्ट्सवरती मी रोज व्हिडिओज अपलोड करत असते, त्यामुळे नक्की जाऊन चेक करा. तर बघा, मग या पद्धतीची ही डिझाईन आपण इथे तयार केलेली आहे.
खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह ही डिझाईन आहे. नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येणार आहे. तर बघा मग आपण ही 1 नंबरची डिझाईन इथे बघितलेली आहे. आता आपण 2 नंबरची डिझाईन बघूया. तर बघा सेम ॲज it is इथे मी मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. तर 3 इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकून घेतलेलं आहे. तिथून खाली तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मार्किंग करू शकता. इथे मी 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि बघा इथे बॉक्स तयार करून घेत आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 1 इंचावरती मार्किंग करून बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही ते 1 इंचावरती मार्किंग करून बोटनेकचा शेप देऊ शकता. इथे मी अंदाजे शेप देऊन घेतलेला आहे. तर यानंतर आपल्याला इथे सरळ खाली बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे बॉक्स छोटा किंवा मोठा करून घेऊ शकता. तर बघा मग या पद्धतीने इथे बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तर शेप देण्यासाठी बघा इथून तुम्ही अर्धा इंचावरती किंवा 1 इंचावरती मार्किंग करू शकता. इथे मी 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तिथून खाली 1.5 इंचावरती मार्किंग करून लाईन आखून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने लक्षात. तर आपण इथे 1.5 इंच खाली घेतलेला आहे आणि इथून आपल्याला बघा असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. जसा मटका असतो सेम त्या पद्धतीने बघा गोलाकार आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे. तर चला आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. मी ही डिझाईन कटिंग करते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही कोणत्या भागातून किंवा कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत आहात ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मग इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा हा आपला शेप रेडी झालेला आहे. थोडीशी युनिक डिझाईन आहे पण खूप सुंदर या डिझाईनमुळे ब्लाऊजला लुक येतो. हा जो मधला स्पेस आहे त्या स्पेसमध्ये तुम्ही दोरी लेस जी असते त्या लेसचा तुम्ही ते वापर करू शकता, त्याने सुद्धा खूप सुंदर ही डिझाईन दिसते. त्याचबरोबर आता मार्केटमध्ये खूप सुंदर अशा डिझायनर लेस आलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही ते यूज करू शकता गळ्याच्या कडेने. अगदी सुंदर या डिझाईनला लुक येतो. तर बघा मग आपण ही 2 नंबरची डिझाईन बघितलेली आहे. आता आपण 3 नंबरची डिझाईन बघणार आहोत. तर same as it is marking करून घेतलेलं आहे. 3 इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकणार आहे. तिथून खाली तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मार्किंग करू शकता. इथे मी 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि बघा मग इथे बॉक्स तयार करून घेत आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर इथे बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने बोटनेकचा शेप देऊन घेतलेला आहे. आता यानंतर बघा आपल्याला पट्टीने या पद्धतीने तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने तिरकी लाईन आखून घेतली. आता इथून बघा आपल्याला गोलाकार शेप द्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने गोलाकार शेप इथे मी देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून बघा आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि तिथून बघा आपल्याला सगळीकडे एक एक इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्ही वरच्या गळ्याला सुद्धा हे मार्किंग करू शकता. मी फक्त इथे खालच्या गळ्याला मार्किंग केलेलं आहे. आणि बघा मग या पद्धतीने असा गोलाकार शेप तुम्हाला सगळीकडे देऊन घ्यायचा आहे. एक अर्धा इंचावरती तुम्हाला हा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने इथे मी शेप देऊन घेतलेला आहे. तुम्हाला ह्याचं कटिंग करून दाखवते. हा शेप कटिंग करताना खूप काळजीपूर्वक कटिंग करायचा आहे, शेप अजिबात बिघडवू द्यायचा नाही. तर बघा मग या पद्धतीने हा शेप कटिंग करून घेतलेला आहे. तुम्हाला ओपन करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा हा आपला शेप रेडी झालेला आहे. नक्कीच या डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजला सुंदर असा लुक येणार आहे. तर नक्की ही डिझाईन ट्राय करून बघा, खूप सुंदर ब्लाऊज दिसेल. तर बघा मग आपण ही 3 नंबरची डिझाईन बघितलेली आहे. आता आपण 4 नंबरची डिझाईन बघूया. तर बघा same as it is marking करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे 3 इंचावरती शोल्डरचं माप टाकून घेतलं. तिथून खाली तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते मार्किंग करायचं आहे. इथे मी 2.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि बघा मग इथे बॉक्स तयार करून बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथून 1 इंचावरती मार्किंग करून बोटनेकचा शेप देऊन घेतला तरी चालेल, त्यामुळे अगदी परफेक्ट शेप येतो. तर बघा मग इथे बोटनेकचा शेप मी देऊन घेतलेला आहे. आता ह्या लाईनीपासून खाली बघा आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथे बघा दुसरा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हा जो कॉर्नर आहे त्या कॉर्नरपासून आपल्याला असा गोलाकार शेप द्यायचा आहे. बघा सेम खाली सुद्धा असा थोडासा गोलाकार इथे मी शेप देऊन घेतलेला आहे. तर बघा मग आपली सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला ह्याचं कटिंग करून दाखवते.
तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर बोटनेकच्या डिझाईन्स मी अपलोड केलेल्या आहेत, नक्की जाऊन चेक करा, तुम्हाला नक्कीच सुंदर अशा डिझाईन्स पाहायला मिळतील. तर बघा मग इथे मी डिझाईन कटिंग करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर हा शेप दिसत आहे. तुम्ही ब्लाऊजला हा सिंपल जरी गळा ठेवला आणि गळ्याच्या कडेने जर डिझायनर लेस यूज केली तर सुंदर असा ब्लाऊजला लुक येईल. तर बघा मग अगदी सुंदर ही डिझाईन आपण इथे तयार केलेली आहे. तर आपण 4 नंबरची डिझाईन बघितली, आता आपण 5 नंबरची डिझाईन इथे बघणार आहोत. तर बघा मग सेम मार्किंग इथे करून घेतलेलं आहे. 3 इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकून घेतलं, तिथून खाली 3 इंचावरती मार्किंग केलं आणि इथे बॉक्स तयार करून घेत आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर इथे 1 इंचावरती मार्किंग करून बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग इथे मी शेप देऊन घेतलेला आहे. आता बघा आपल्याला इथून 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. सेम खाली सुद्धा मी 2.5 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर बघा आपल्याला ह्या लाईनीचा मध्य इथे काढून घ्यायचा आहे. ही जी लाईन आहे त्या लाईनीचा मध्य आपल्याला इथे काढायचा आहे. तर बघा मग इथे मध्यावरती टेप फोल्ड केलेला आहे आणि खून करून घेतलेली आहे. आलं लक्षात? आता इथे आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथून या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने मी शेप देऊन घेतलेला आहे. तर चला तुम्हाला ह्याचं कटिंग करून दाखवते. शेप कटिंग करताना खूप काळजीपूर्वक शेप कटिंग करायचा आहे. जसा शेप आपण ड्रॉ केलेला आहे सेम त्याच पद्धतीने शेप कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा मग इथे शेप कटिंग करून घेतलेला आहे, तुम्हाला ओपन करून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशी ही डिझाईन आपण तयार केलेली आहे. नक्कीच ही डिझाईन खूप सुंदर दिसणार आहे ब्लाऊजवरती, नक्की ट्राय करून बघा. तर बघा मग आपण इथे 5 बोटनेकचे गळे कटिंग केलेले आहेत, बरोबर. तर चला पटकन तुम्हाला ह्या पाचही डिझाईन दाखवते.
तर बघा मग आपण ह्या 5 डिझाईन्स इथे बघितलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या डिझाईन कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलसोबत नेहमी कनेक्ट राहा. फर्स्ट टाईम जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया असेच एका छानशा युजफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.